हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. मला 2-3 कमेंट आल्या होत्या की ताई आम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे, तर आम्ही कशा पद्धतीने यायचं, स्वामी सेवा कशी करायची, मांसाहार करून स्वामींची सेवा करता येईल का? कारण बऱ्याच जणांना असं वाटत असतं की म्हणजे मांसाहार करून आपण स्वामींची सेवा करू शकतो का, असे बरेच प्रश्न आपल्या मनात असतात. तर असेच 2-3 कमेंट मला आलेले आहेत, त्यांना स्वामी सेवेत यायचं आहे, तर ते नवीन स्वामी सेवेकरी होणार आहेत म्हणून त्यांनी मला प्रश्न केले. आणि मला एक अशी कमेंट आली आहे एका ताईंची की म्हणजे मला ती कमेंट ऐकून खूप म्हणजे खूप मनाला वाईट वाटलं. त्या ताईंवर इतकं संकट आहे, आता काय आहे त्यांचं दुःख मला नाही माहिती. खूप त्यांनी देवाची खूप सेवा केली आहे, परंतु त्यांचं दुःख संपतच नाही आहे. आणि आज त्यांच्यावर अशी वेळ आली आहे की म्हणजे त्यांना आत्महत्या करायची इच्छा होते, म्हणजे जगावंसं वाटत नाही. पण मी खरंच सांगते की हा जो देह आहे ना आपल्याला आपल्या भगवंताने दिलेला आहे, तर त्याने जर आपल्याला दिला आहे तर या देहाचा आपण त्याग करू शकत नाही. हा देह केव्हा जाईल ते आपल्या भगवंतावर आहे. एवढं आपला भगवंत करू शकतो की म्हणजे जे तुम्हाला आयुष्यात दुःख संकट आहेत तुम्ही त्याला त्रासल्यात असेल, त्या ताईंच्या आयुष्यात काहीतरी म्हणजे खूप अशी घटना घडली असेल की त्यांना जगायची इच्छा होत नाही. पण मी ताई तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही स्वामी सेवेत या. तर त्यांनी तोच मला प्रश्न केला आहे की ताई म्हणजे मी काय करू, मला कळत नाही, मी देवाची माझ्या कुलदेवीची सगळ्यांची सेवा करते, परंतु असं का होत आहे? तर मी स्वामी सेवेत येऊ का ताई? पण मी स्वामी सेवेत कसं येऊ मला माहिती नाही कसं यायचं, तर तू मला सांग. म्हणून मी आज त्यावर व्हिडिओ घेऊन आली आहे, त्याचबद्दल मी आज थोडक्यात माहिती देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, प्रत्येक महिलांनी प्रत्येक पुरुषांनी हा व्हिडिओ बघायचा म्हणजे बघायचा आहे. आज मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. स्वामी चरित्र वाचूनच स्वामींच्या सेवेत आल्यावर स्वामी चरित्र वाचावं लागतं का, 11 माळी जप करावा लागतो का, ते करणं गरजेचं आहे का? तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कोणीही स्किप करू नका. जर तुम्हाला स्वामी सेवेत यायचं असेल, तुमचे दुःख दूर तुम्हाला करायचे असतील तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ जाऊ द्या, म्हणजे घराघरात स्वामी सेवा पोहोचेल आणि प्रत्येकाची मदत आपल्या हातून होणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता सगळ्यात आधी स्वामी सेवेत कसं यायचं, स्वामी सेवा करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. आता सगळ्यांना माहिती आहे स्वामींचा 11 माळी जप, swami charitra saramrut आणि tarak mantra.
हे आपल्याला स्वामी सेवेत आल्यावर करावं लागतं. पण जे जॉब करत असतात, आता हल्ली असं झालंय की म्हणजे पुरुष आणि महिलासुद्धा जॉब करतात, पुरुष तर करतातच पण महिलासुद्धा आता जॉब करतात. तर बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही, एवढा वेळ कोणाला मिळत नाही. तर त्यांनी काय करावं हे मी नंतर सांगणार आहे. जर तुम्हाला हे काहीच करणं शक्य नाही स्वामींची सेवा, तर तुम्ही स्वामी सेवेत कसं येऊ शकता ते मी नंतर सांगते. आधी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी म्हणजे तुमची मनापासून इच्छा आहे का स्वामींच्या सेवेत यायची? म्हणजे काहीतरी तुम्हाला हवं आहे म्हणून स्वामींच्या सेवेत येऊ नका. तुम्हाला तुमच्या मागच्या जन्माचे भोग संपवायचे आहेत, यासाठी स्वामी सेवेत या. कारण आपण या जन्मात जेव्हा आपल्याला कोणती गोष्ट मिळत नाही, आपण देवाची किती सेवा केली मिळत नाही, तर का मिळत नाही? कारण आपल्या मागच्या जन्माचे भोग असतात, ते भोग आपल्याला या जन्मात त्याचे भोग आपल्याला भोगायचे असतात. मागच्या जन्मात जे काही आपण कुकर्म केले आहेत, चुकीची कामं केली आहेत, तर त्याचे भोग आपल्याला या जन्मात भोगायचे असतात. आणि आपले स्वामी, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तर त्यानंतर स्वामी आपल्याला त्याची प्रचिती देत नाही, त्याचं फळ आपल्याला देत नाही. स्वामी आधी काय करतात, आपल्या मागच्या जन्माचे जे वाईट कर्म आहेत त्यांचे भोग जे आपल्याला आता भोगायचे आहेत ते भोग हळूहळू स्वामी कमी करत असतात. म्हणजे ते भोग आपले हळूहळू कमी होतात आणि त्यानंतर आपल्याला स्वामी त्याचं फळ देत असतात. तर त्यासाठी आपल्याला थांबायचं असतं, वाट बघायची असते की कधी आपली योग्य वेळ येईल आणि आपल्याला त्याचं फळ मिळेल. फळ मिळणार म्हणजे मिळणार आहे, 100% काय 1001% तुम्हाला त्याचं फळ मिळणार. स्वामी सेवेत तुम्ही आल्यावर तुम्हाला तुमच्या सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होणारच आहेत. परंतु निस्वार्थ भक्तीने स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा करत असताना कुठेही डगमगू नका. तुम्हाला वाईट अनुभव जरी आले तरी सुद्धा स्वामी सेवा कंटिन्यू ठेवा, स्वामींवर विश्वास कंटिन्यू ठेवा. स्वामींवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामींवर विश्वास करणं आपल्याला गरजेचं आहे. आता स्वामी चरित्र, तारक मंत्र, 11 माळी जप आपल्याला माहिती आहे, परंतु तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही स्वामींची फक्त एक माळ करा. 11 माळी जप केला तरच मला स्वामींची प्रचिती येईल, तरच स्वामी माझ्यावर कृपा करतील असं काही नसतं. हा तुमच्या मनातला भ्रम आहे, तो आधी तुम्ही दूर करा. तुम्हाला यासाठी स्वामींची एक माळ केली तरी सुद्धा चालेल. आता बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही तर आपण हा विचार करू शकत नाही. तर एक माळ तुम्ही जप शुद्ध अंतकरणाने अशी करा ना की म्हणजे स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नाहीतर मग काय होतं, काही जण 11 माळी जप करायचा आहे, पटापट पटापट करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अगदी म्हणजे कुत्रा मागे लागलाय तसं धावतात. तसं करू नका. तुम्हाला 11 माळी जप नाही शक्य नाही तर तुम्ही एक माळ शुद्ध अंतकरणाने करा. स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. मी तुम्हाला 1001% गॅरंटी देते. पण तुम्ही स्वामी सेवा नक्की करा, घाबरून जाऊ नका. एक माळ करा. एक वेळा तारक मंत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. स्वामी चरित्राचे 3-3 अध्याय वाचले नाही वाचले तुमची इच्छा. तुम्हाला वेळ असेल तर वाचा. जर तुम्हाला म्हणजे 3 अध्याय तुम्ही करू शकत नाही तर नका करू.
खंड नका पाडू, सुरुवातच करू नका त्याला. फक्त स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरण इतकी शक्ती आहे, मी तुम्हाला सांगते, तुम्ही काहीच सेवा करू नका, फक्त दिवसभर उठता बसता, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही ऑफिसमध्ये काही काम करत आहात, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जॉब करताय, तुम्ही प्रवास करत आहात, प्रवासात तुम्ही स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण ही स्वामींची सगळ्यात मोठी सेवा आहे. ही सेवा लहान मूल सुद्धा, 5 वर्षाचं मूल सुद्धा करू शकतं. त्याला स्वामींचे 3 अध्याय वाचायची काहीही गरज नाही. म्हणजे बऱ्याच जणांना असा भाव असतो की स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचले तरच मी स्वामींच्या सेवेत येईल, तरच स्वामी माझ्यावर कृपा करतील, स्वामी कृपा करतील. तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. आता हे झालं स्वामींच्या सेवेत आल्यावर आपण काय करायचं आहे. आता स्वामींची सेवा केल्याने काय होतं? स्वामींच्या सेवेत आपण आल्यानंतर स्वामी आपले मागच्या जन्माचे भोग हळूहळू कमी करत असतात. आता जर तुमच्या मागच्या जन्माचे भोग आहे, म्हणजे मागच्या जन्मात तुम्ही काही कुकर्म केले, चुकीच्या गोष्टी केल्या, तर त्याचा भोग तुम्हाला या जन्मात भोगावा लागेल. तर स्वामी काय करतील की या जन्मात ते हळूहळू कमी करतील. परंतु जर मागच्या जन्माचे तुमचे भोग नसतील, म्हणजे मागच्या जन्मात तुम्ही खूप चांगली व्यक्ती होते, तुम्ही सगळ्यांना मदत केली आहे, तर तुम्ही म्हणणार की ताई मी तर एक चांगली व्यक्ती आहे, तर स्वामी मला भोग देणार नाही. पण जर या जन्मात तुमचे कर्म चांगले नसतील, तुम्ही आईवडिलांशी वाईट वागत आहात किंवा तुम्ही कोणाशी चांगलं वागत नाही, दुसऱ्यांची तुम्ही निंदा करता, दुसऱ्यांवर तुम्ही जळतात, तर मग मागच्या जन्माचे काय विचार करतील स्वामी की मागच्या जन्मात तू कसा होता. आता या जन्मातलं स्वामी बघतील की या जन्मात तुम्ही काय करत आहात. जर तुमचे या जन्मात कर्म वाईट असतील तर मग तुम्हाला या जन्माचे जे तुम्ही आधी कर्म वाईट केले त्याचा स्वामी अंत करतील. म्हणजे स्वामी आधी काय करतील की तुमच्यातले जे दोष आहेत, वाईट दोष या जन्मातले, ते तुमचे काढून टाकतील किंवा मागच्या जन्माचे जे काही भोग आहेत ते तुमचे ते संपवतील आणि तुम्हाला एक चांगल्या व्यक्ती बनवतील. म्हणजे तुमच्या मनात कोणाशी निंदा येणार नाही, कोणाविषयी तुम्ही वाईट कर्म करणार नाही. तुम्ही स्वामी सेवेत येऊन बघा, जेव्हा तुम्ही येणार ना तर त्यानंतर तुम्हाला म्हणजे कोणाची तुम्ही निंदा करणं बंद करून द्याल, तुम्हाला इच्छाच होणार नाही आणि कोणाची मदत करायची तुमची इच्छा होणार आहे की आपण समोरच्या व्यक्तीला मदत करू. कारण स्वामींच्या सेवेची हीच एक जादू आहे की म्हणजे आपण एक चांगला व्यक्ती होतो, आपल्या मधले जे वाईट दोष असतात ते स्वामी काढत असतात आणि त्यानंतर आपल्याला स्वामी त्याचं फळ देत असतात, स्वामी आपल्याला कृपा करत असतात. तर सगळ्यात आधी आपल्याला स्वामींची शिकवण काय आहे की म्हणजे कोणाचं वाईट चिंतू नये, कोणाविषयी वाईट बोलू नये, कोणाची निंदा करू नये, प्रत्येकाला मदत करावी, दान धर्म करावी. कारण स्वामी फक्त म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा फोटो यात नाही स्वामी आहेत, तर स्वामी आपल्या मनात आहेत, प्रत्येकात स्वामी आहेत. म्हणजे समोरच्याने तुमच्याकडून काही मागितलं आणि तुम्ही त्याला दिलं नाही, एखादा भिकारी आहे तो तुम्हाला खायला काहीतरी मागतोय आणि तुम्ही त्याला दिलं नाही, त्याला तुम्ही हाकलून दिलं, तर काय सांगताय, तर स्वामी त्याच्यात असतील, स्वामी तुमची परीक्षा घ्यायला आले असतील. स्वामी आधी आपली परीक्षा घेतात की तू कसा व्यक्ती आहे, तू माझी सेवा करायला पात्र आहेस का, तू माझा शिष्य होऊ शकतो का. तर त्यानंतर स्वामी आपल्याला प्रचिती देत असतात, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. तर त्यामुळे स्वामी आपल्या आधी कर्म बघत असतात. यासाठी स्वामींनी अवतार घेतला होता की म्हणजे लोकांचे जे वाईट दोष आहेत ते निघून जावे. तर आपल्याला तेच करायचं आहे, एक चांगला व्यक्ती व्हायचा आहे. जर स्वामींच्या नजरेत आपण एक चांगली व्यक्ती झालो तर आपण नक्कीच स्वामींचे प्रिय होणार आहोत आणि स्वामी आपल्यावर कृपा करणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे स्वामींची सेवा करत असताना कोणते नियम पाळावे. आता सगळ्यात पहिले तर म्हणजे मांसाहार. आता आजकाल सगळेच लोक मांसाहार करतात आणि बऱ्याच जणांना ही काळाची गरज झालेली आहे. आता काळाची गरज म्हणूनच मांसाहार केला जातो किंवा काही जणांना म्हणजे आधीपासून लहानपणापासून त्यांना सवय असते करायची. तर सवय झाली की काय होतं की आपल्याला म्हणजे ते त्याशिवाय राहवलं जात नाही. पण जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो हळूहळू आपल्याकडून मांसाहार सुटतो, जो आपण स्वतःहून सोडू शकत नाही तो स्वामी सोडतात. नंतर आपल्याला म्हणजे करायची सुद्धा इच्छा होत नाही, स्वामी बरोबर करून घेतात. आणि सेवा सुद्धा आपण कोणतीही सेवा करायचं म्हटलं म्हणजे स्वतः जर आपण मनात विचार आणला तर ती स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. स्वामींची सेवा करण्यापेक्षा आपण स्वामींची सेवा मला करायची आहे, मला स्वामींच्या सेवेत यायचं आहे एवढं जरी म्हटलं ना तर आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही. स्वामी बरोबर आपल्याकडून करून घेतात. जी काही सेवा असते ती स्वामीच करून घेत असतात. तर आता तुमच्या मनात जर अशी शंका असेल की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामींची सेवा करू शकत नाही, तर तुम्ही बिनधास्त करू शकता. स्वामी चरित्रामध्ये म्हणजे स्वामींच्या ग्रंथात दिलेलं आहे की म्हणजे चोळाप्पा महाराजांच्या घरी एक म्हणजे मुस्लिम व्यक्ती होता. तर जेव्हा स्वामींनी akkalkot आत प्रवेश केला होता तर तेव्हा तो व्यक्ती तिथे हजर होता. त्या व्यक्तीला स्वामी चोळाप्पा महाराजांच्या घरी घेऊन आले. आता चोळाप्पा महाराज स्वतः ब्राह्मण होते आणि त्यांच्या घरात त्यांनी त्या व्यक्तीला आणलं आणि त्याच्या शेजारी बसूनच स्वामींनी जेवण केलं होतं. तर तुम्ही विचार करा, स्वामींना असं काहीच नाही, म्हणजे मांसाहार तो आपला वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्याला मांसाहार करायचा आहे की नाही तो आपण विचार करायचा, म्हणजे ते आपल्याला करायचा आहे की नाही. पण स्वामींची सेवा म्हणजे त्यामुळे स्वामींची सेवा करायची नाही, मांसाहार केला तर मला स्वामींची कृपा होईल का माझ्यावर, किंवा स्वामी माझ्यावर रागवतील का? कारण मला एक दोन कमेंट या पण आल्या की ताई आम्ही मांसाहार करतो तर मग स्वामींची सेवा केली तर आम्हाला पाप लागेल. नाही लागणार, असा विचार मनात आणू नका. जेव्हा तुम्ही मांसाहार करा, पण तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करणार तर तुम्ही मांसाहार करून करणार आहात का? ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करू नका. पण असा विचार करू नका की स्वामी मला पाप देतील, मी पापात पडेल, स्वामींची सेवा मी मांसाहार करून करणार आहे. काही हरकत नाही, तुम्ही मांसाहार करा तरी सुद्धा तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. शेवटी भाव महत्वाचा आहे, आपली भक्ती महत्वाची आहे. किती भक्तीने किती भाव ठेवून तू माझं करतायस हेच स्वामी बघत असतात. म्हणून हा विचार करू नका, स्वामींची सेवा करा. आणि आता अजून एक प्रश्न म्हणजे की आता तुमच्या मनात हा पण प्रश्न येईल की स्वामी चरित्र वाचलं, किंवा स्वामींचा जप केला 11 माळी किंवा तारक मंत्र म्हटला. आणि आता एखादी व्यक्ती म्हणते त्याला वेळ असतो तर तो करतो. आता नित्यसेवा जो व्यक्ती करतो त्याला स्वामी, त्याच्यावर स्वामी कृपा करणार. आणि आता तुम्ही जर स्वामींचं फक्त नामस्मरण करणार, तुम्ही स्वामीचं तर वाचणार नाही किंवा 11 माळी जप करणार नाही, तर स्वामी तुमच्यावर कमी कृपा करतील, त्याच्यावर जास्त करतील असं काही नाही. तो एवढी सेवा करतो आहे आणि त्याच्या मनात भाव नाही, तो फक्त एवढं मी करतो म्हणजे मला खूप मिळेल. आता बऱ्याच जणांना काय होतं की गुरुमाऊली सांगतात 11 माळी जप करा स्वामींचा, तर प्रत्येक जण करतं की 11 माळी जप केला तर असं असं होईल माझ्या आयुष्यात. तर या भावाने जर 11 माळी जप केला, स्वामीचं तर वाचलं की म्हणजे मला हे हे मिळेल, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तर कशाला होईल? त्यासोबत जर कर्म वाईट ठेवले तर तुम्ही निस्वार्थी भाव ठेवून स्वामींचा जप करत आहात एक माळ आणि नामस्मरण करतात आणि तुमचे कर्म चांगले आहेत, तुमचा भाव चांगला आहे, तुम्ही भक्तिभावाने करतात, तर जो 11 माळी जप करतोय त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त स्वामी देणार आहेत. म्हणजे समोरच्याची सेवा खूप मोठी आहे आणि तुमची सेवा खूप छोटी आहे, तरीसुद्धा तुम्हाला जास्त मिळणार आहे, कारण तुमचे कर्म चांगले आहेत. तुम्ही निस्वार्थ वृत्तीने म्हणजे स्वामींकडून काही न मागता तुम्ही करत आहात, म्हणून तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त मिळणार आहे. कारण स्वामी हे बघत नाही की कोण माझी किती सेवा करतं, कोणाच्या मनात काय भाव आहे, हे स्वामी बघत असतात आणि त्याप्रमाणे स्वामी आपल्याला त्याचं फळ देत असतात. म्हणून स्वामींची सेवा किती करायची यापेक्षा स्वामींची सेवा करत असताना मनात काय भाव ठेवायचा की भक्तिभावाने स्वामींचा करायचा, हाच तुम्ही विचार करा. आणि फळाची अपेक्षा न करता केलं तर स्वामी आपल्याला देणारच आहेत, यात काही शंकाच नाही. तर स्वामींच्या सेवेत जर तुम्हाला यायचं असेल तर फक्त स्वामींचं नामस्मरण करा, बस, बाकी काही नाही केलं ना तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण स्वामींच्या सेवेत नक्की या. तुम्हाला शक्य नसेल काही करणं तर तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी केंद्रात जा, स्वामींची एखादी आरती आठवड्यातून एक दिवस गुरुवार किंवा तुम्हाला जसं शक्य होईल तशी स्वामींची आरती करा. पण स्वामींचं नामस्मरण जर तुम्ही केलं तर बस झाली तुमची स्वामी सेवा, स्वामी नक्की तुमच्यावर कृपा करतील. तर हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं. तर स्वामी भक्त हो, स्वामी सेवेत तुम्हाला यायचं असेल तर या आणि स्वामी सेवेत प्रत्येकाला आणा. ही स्वामींची सगळ्यात मोठी सेवा आहे, या कलियुगात खूप गरजेचं आहे आपल्याला स्वामी सेवेकरी घडवायचे आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामी सेवा पोहोचवा. तुम्ही प्रत्येकाला सांगा की बाबा रे तू स्वामींचं कर, जो दुःखात असेल संकटात असेल त्याला तुम्ही सांगा की स्वामींची सेवा कर आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडतील आणि प्रत्येकाचे दुःख संकट दूर होणार आहेत. आणि जेव्हा त्यांचे दुःख संकट दूर होतील तर स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देणार आहेत. आपल्याला सगळ्यांचे दुःख दूर करायचे, जसं स्वामींनी केलं त्यांच्या अवतार कार्यात त्यांनी लोकांचे दुःख दूर केले होते, तसंच आपल्याला सुद्धा दुःख दूर करायचे आहेत. स्वामींची सेवा नक्की करा.
आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.